नाही, त्याला पॉलिटिकल अँगल म्हणता येणार नाही आहे.
हं,
एकंदर तटकरे साहेबांचा जो स्थायी स्वभाव आहे आणि पूर्-, पूर्वीचा इतिहास आपण तपासून बघितला, ज्या ज्या पक्षाने ट्रॅव्हलिंग केलंय किंवा ज्या ज्या पक्षाच्या नेतृत्वाच्या नेत्यांखाली त्यांनी काम केलंय ना, तो प्रवास बघताना नेहमी दुसऱ्याला फसवणं ही त्यांची वृत्ती आहे.
हं,
त्याच्यामुळे कधीतरी या गोष्टीचा विचार व्हायला पाहिजे ना.
बरोबर.
त्यामुळे ते जे आहे ते अंतर्मनात आलेले वाक्य आहे ते सगळ्यांना मान्य आहे. कोणी त्याच्यावरती असं प्रतिक्रिया देणार नाही आहे, माझी पूर्ण खात्री आहे.
हं, हं.
कारण अनेक वेळा अनेकांना तटकरे साहेबांनी फसवलंय, आपल्या कुटुंबाला वाढवलंय, इतरांचा कधी विचार केला नाही आहे.
पण त्याच वेळीस तुम्ही त्याच वेळी तुम्ही त्या राज्य याच्या युतीत आहात आणि तिथे युतीचं हे असताना आता ह्या हा जो क्लॅशेस आहे हा फक्त त्या ता- जिल्हा लेवलवरती अफेक्ट होतो की तुम्ही या- हा इश्यू वरती पण घेऊन जाणार आहात?
त्याच्यामुळे नाही, वरती तर इश्यू आहे. तटकरे साहेब राष्ट्रवादी काँग्रेसचे पद-, प्रदेशाध्यक्ष आहेत, आम्ही निवडून दिलेले खासदार आहेत.
बरोबर.
पण नेहमीच आता तुम्ही बघितलं पालकमंत्री तिढा, आता भरत शेठ सारखे सिनियर आमच्याकडे चार टर्मचे आमदार आहेत, मंत्री आहेत, त्यांना ठरवून आपल्याच मुलीला पाहिजे, विधान परिषद आपल्या मुलालाच पाहिजे, खासदारकी आम्हालाच पाहिजे, मंत्रीपद आम्हालाच पाहिजे, हे कुठे लोकांना मान्य नाही आहे. आता लोक वेगळ्या विचारधीन आहेत नक्की, आणि आतापर्यंत त्यांनी जे केलेलं राजकीय कृत्य आहे त्या कृत्याचा निषेध म्हणून लोक सगळेच तसे बोलतायत. तर मी काय अनेक जण बोलतायत त्याच्यात.
आणि आत्ता ज्या नगर परिषदा किंवा नगरपालिकांच्या निवडणुका होतील तर याचा इम्पॅक्ट असं समजायचं का की अ, ज्या निवडणुका होतील त्यात तुमचा पक्ष वेगळा जाईल, तटकरे साहेबांसोबत जाणार नाही?
नाही, तटकरे साहेबांपासून जाण्याचा प्रश्न नाही. तटकरे साहेबांचा म-, मतदारसंघ श्रीवर्धन एवढंच त्यांच्या मुलीच्या माध्यमातून विधानसभेचा मतदारसंघ आहे. आम्ही दिलेले खासदार आहेत, माझ्या मतदारसंघात अडीच हजार लीड आहे, तर आम्ही त्याच्या गोष्टीचा विचार करणार. तटकरे साहेब किती मोठे आहेत, एका पक्षाचे प्रदेशात आहेत, आम्हाला काही लेनदेन नाही आहे. ते चीट करतायत, फसवतायत, आणि म्हणून त्यांच्यावर काय जावं, कारण ही निवडणूक कार्यकर्त्याची निवडणूक आहे.
हम्म.
आता लोकसभा झाली, विधानसभा झाली, त्याच्यामुळे आता निवडणूक आहे, स्वायत्त निवडणूक आहेत.
म्हणजे स्थानिक निवडणुका आता तुमचा पक्ष सेपरेटली लढेल आणि अ, युतीत जाणार नाही.
शंभर टक्के का-, ज्या कार्यकर्त्यांनी आम्हाला खासदार आमदार बनवलेत त्यांची निवडणूक आहे, आणि त्यांना जर फसवलं मग
ओके.
त्याचा भरोसा कोण द्यायचा? त्यामुळे आम्ही त्या मताशी सहमत आहोत. शेवटी असं आहे की महायुती धर्म आहे, वरून पक्षाचे आदेश जे येतील ते आम्ही कार्यकर्ता म्हणून नक्की पाळणार आहोत, त्याच्यात दुमत अजिबात नाही. पण जी वस्तुस्थिती आहे ते लोकांसमोर मांडली पाहिजे, ही आमची भूमिका आहे आणि ते नेहमीच मांडत आलो आम्ही.
शेवटचा एक प्रश्न सर, की आत्ता अ, अ, तटकरे गटाचे काही काही ग्रामपंचायतील सदस्य किंवा तट- काही कार्यकर्ते अ, बऱ्याच मोठ्या प्रमाणात तुमच्या पक्षात अ, हे होत आहेत आणि तुमच्या अ, तुमच्या उपस्थितीत काही सोहळे एक दोन दिवसात दोन तीन दिवसात पार झाले जिथे कार्यकर्ते राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी अ, तुमच्या पक्षात प्रवेश केला. तर याची अ, म्हणजे ती जी योजना आहे किंवा त्याचा स्पेस आहे तो किती मोठा आहे? अ, राष्ट्रवादीला याचा फटका किती प्रमाणात बसण्याची तुम्हाला चिन्ह दिसतंय?
नाही बघा, आतापर्यंत तटकरे साहेबांचं राजकीय जीवनपट बघितला तर अनेक वेळा अनेक नेत्यांना, कार्यकर्त्यांना फसवलंय. आता ही निवडणूक कार्यकर्ता निवडणूक आहे, कार्यकर्ता फसायला नको, पण स्वइच्छेने कार्यकर्ता माझ्याकडे असेल, बीजेपीत असेल, तर पक्षाकडे परिवर्तित होतोय. ह्याचं निव्वळ कारण एकच आहे की यांच्या कार्यप्रणालीला ते कंटाळलेले आहेत आणि म्हणजे परिवर्तन अटळ आहे. त्याचा इफेक्ट त्यांच्यावरती होणार, आमच्यावर थोडी होणार त्याचा परिणाम.
ओके, आपण वेळ दिला sir, thank you.
Yes, thank you.